माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
योगी कुलचक्रवर्ती शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या या महायात्रेत जमलेल्या सर्व भक्तांचं
श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी सोलापूरच्या वतीनं हार्दिक स्वागत.
वांछणारे ईश्वरी अवतार. भक्तांनो, श्री सिद्धरामेश्वरांचा सिद्ध महिमा ऐकूया, पाहूया, त्यांच्या भक्तीत तल्लीन होऊया, विलीन होऊया. श्री सिद्धेश्वर देवस्थान प्रस्तुत गायक योगी श्री सिद्धरामेश्वर, शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या जीवनातील कर्मयोग. नडेनुडियल्ली मडियागी बदुकुवे स्वर्गा, याचा भावार्थ आचार विचारातील पावित्र्य राखून जगणे हाच स्वर्ग. भक्तांनो, आनंददायी जीवनाचं सुंदर तत्वज्ञान सांगणाऱ्या श्री सिद्धरामेश्वरांच्या सिद्ध महिमेला प्रारंभ होतो सोन्नलगीतून, म्हणजेच
अर्थातच सोलापुरातून.
सोन्नलगीचे पाटील मुदगौडा, त्यांची पत्नी सुग्गला देवी हे पती पत्नी सदाचार संपन्न शिवभक्त परायण होते. त्यांना कमतरता होती ती अपत्याची. उभयतांना वार्धक्य आलं तरी त्यांना अपत्य झालं नव्हतं.
हे परमेश्वरा, अपत्याविना हे जीवन कसं जगावं? आमच्या या संसाराच्या वेलीवर एकही फूल तुझ्या कृपेनं फुलणारच नाही का देवा?
अशी आर्त प्रार्थना सुग्गला देवी दररोज करत असत. तिची ही प्रार्थना ऐकून मुदगौडा म्हणाले, सुग्गला देवी, ईश्वरावर श्रद्धा विश्वास ठेव. त्याच्या कृपाशीर्वादानं आपल्या संसाराच्या वेलीवर अमृत फूल फुले. त्याच्या अमृतवाणीनं ही सुन्नलगी भूमी अक्षय आणि मंगलमय होईल.
त्रिकालज्ञानी श्री रेवणसिद्धेश्वर लोककल्याणासाठी पृथ्वीवर भ्रमंती करत होते. प्रत्यक्ष देवाधिदेव महादेवांच्या आदेशानुसार श्री रेवणसिद्धेश्वर सोन्नलगीत आले. सोन्नलगीच्या सीमेवर पोहोचताच त्यांनी या भूमीला साष्टांग दंडवत घातला.
शिष्यांनो, या सोन्नलगीच्या भूमीतील माती आपल्या मस्तकी लावून घ्या, कारण ही फक्त माती नसून तो शिवप्रसाद आहे. येथील जल हे अमृत तीर्थ आहे. या भूमीत एका महिमाशाली शिवयोगाचा जन्म होणार आहे.
श्री जगद्गुरु रेवणाचार्य आपल्या शिष्यांसह मुदगौंडांच्या घरासमोर येऊन उभे राहिले.
शिव शिवा महादेवा, हर हर महादेवा, शिव शिवा महादेवा, हर हर महादेवा.
असा उद्घोष ऐकून मुदगौडा आणि सुगलादेवी बाहेर येऊन त्यांनी जगद्गुरूंचं स्वागत केलं. त्यांना आरती ओवाळून अत्यंत भक्तिभावानं त्यांना घरात नेऊन उच्च स्थानावर बसवलं. श्री रेवणाचार्य दोघा उभयतांना जवळ बोलवून म्हणाले,
आपण दोघंही सदाचारी शिवभक्त आहात. शिवकृपेनं आपली मनोकामना पूर्ण होणार आहे. माते, तुझी शिवभक्ती थोर आहे. तुझ्या उदरी महान शिवयोग स्वरूपी सिद्ध पुरुष जन्म घेणार आहे. ही सोन्नलगी त्याच्या कार्यामुळे अभिनव श्रीशैल म्हणून ओळखली जाईल. जन्मलेल्या बाळाचं नाव सिद्धराम ठेव.
असा आशीर्वाद देऊन श्री रेवणाचार्यांनी त्यांचा निरोप घेतला. थंडीचे दिवस, भल्या पहाटे ब्रह्ममुहूर्तावर एका दैवी आणि तेजस्वी बालकाचा जन्म झाला.
योगी कुल चक्रवर्ती शिवयोगी शिवावतारी श्री सिद्धरामेश्वरांचा जय हो, जय हो. असा जयघोष देवदेवतांनी करून श्री सिद्धरामांवर आकाशातून पुष्पवृष्टी केली. या विश्वाचे पितृदेवता शंभू महादेव, मातृदेवता माता पार्वती यांना अत्यानंद झाला होता. माता पार्वती महादेवाला वंदन करून म्हणते,
नाथ, आपण ज्योतिर्गमय. आपल्या या महाज्योतीतील एक ज्योत पृथ्वी तलावावरील सोन्नलगीत सुगला देवीच्या उदरी जन्माला आली आहे.
होय होय पार्वती. महादेव, सोन्नलगीत जन्मलेला हा सिद्ध पुरुष माझाच अंश आहे. तोही ज्योतिर्गमय आहे. हे देवी पार्वती, तुझ्या मनातली इच्छा मी जाणतो. जा देवी, सोन्नलगीला जाऊन आपल्या बाळाला सिद्धरामेश्वर हे नाव ठेवून त्याला आशीर्वाद देऊन ये.
माता पार्वतीचा आनंद गगनात मावेनासा झाला. सर्व देवी देवतांना घेऊन पार्वती सोन्नलगीत आल्या. पार्वती देवीनं अत्यंत वात्सल्यानं बालकाचं सिद्धराम असं नामकरण केलं. सर्व देवदेवतांचं सामर्थ्य तुझ्यात येवो आणि तुझ्या कार्यकर्तृत्वानं ही सोन्नलगी भूमी भूकैलास म्हणून ओळखली जावो, हा आशीर्वाद देऊन त्या परतल्या.
भक्तांनो, श्री सिद्धरामेश्वरांच्या जन्माच्या वेळी या सोन्नलगीत सोलापुरात प्रत्यक्ष माता पार्वती, महालक्ष्मी सरस्वती आणि अन्य देवदेवतांचं आगमन झालं होतं. या सर्व देवदेवतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली सोन्नलगी सुवर्णपूर म्हणजे आपलं solapur. दुसऱ्या दिवशी मुदगौडांच्या घरी दैवी पुत्र जन्मल्याची वार्ता संपूर्ण सोन्नलगीत पसरली. आपल्या गावात अवतारी बालकाचा जन्म झालेला आहे याचा आनंद प्रत्येकाच्या घरातून ओसंडून वाहत होता.
हळूहळू सिद्धराम मोठा होऊ लागला. बालयोगी सिद्धरामाला गाई गुरं राखण्याचं काम आवडतही होतं. रानातल्या सृष्टी सौंदर्यात तो रमून जात असे. रानातही तो आपल्या मित्रांमध्ये रमत नसे. गाईला चरायला सोडल्यानंतर तो एका झाडाखाली ध्यानधारणेला बसत असत. डोळे बंद करून परमेश्वराचं स्मरण करत. ध्यानस्थ असताना त्याचा चेहरा तेजस्वी होत असत आणि त्याच्या मस्तकावर शिवलिंग प्रतिबिंबित होत होतं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हा षडाक्षरी मंत्र जपत.
एके दिवशी शेतातल्या आमराईत पाण्याच्या प्रवाहाजवळ सिद्धरामाला दिव्य शिवलिंग आढळलं. त्या दिवसापासून सिद्धराम नित्य नियमानं दिव्य शिवलिंगाची भक्तिभावानं पूजा करत असे. पूजा झाल्यानंतर डोळे बंद करून ओम नमः नमः शिवाय, ओम नमः नमः शिवाय, ओम नमः नमः शिवाय या मंत्राचा जप करत असत. एके दिवशी सिद्धराम ध्यानस्थ बसलेले असताना एक वयोवृद्ध आणि अत्यंत तेजस्वी महात्मा त्यांच्या समोर उभा राहिला. त्या व्यक्तीच्या दिव्य सानिध्यामुळे सिद्धराम समाधीतून बाहेर आले. त्या दिव्य मूर्तीला पाहून सिद्धराम म्हणाले,
हे दिव्य महात्मा, माझा प्रणिपात स्वीकारा. आपण कोण आहात आणि कुठून आला? श्री मल्लय्या म्हणाले, बाळा, मी मल्लय्या, श्रीशैलहून इथं आलोय. तुझ्या हातून हुरडा खाण्याची इच्छा झाली म्हणून आलोय बाळा.
सिद्धरामेश्वराला ऐकून अत्यानंद झाला आणि तो म्हणाला,
हे महात्मा, तुम्ही हा हुरडा तुमचं मन तृप्त होईपर्यंत खावा.
चिंतामणीसारख्या असलेल्या सिद्धरामानं कल्पवृक्षासारख्या असलेल्या जंगम वेशधारी परमेश्वर मल्लय्याचं अत्यंत भक्तिभावानं आदरातिथ्य केलं. हुरडा खाऊन झाल्यानंतर मल्लय्यानं सिद्धरामाकडं दही भाताची मागणी केली. घरी जाण्यापूर्वी सिद्धरामांनी श्री मल्लय्याची गळाभेटही घेतली. हे भेटीचं ठिकाण म्हणजे आजचे कलेक्टर बंगल्याजवळील गुरुभेट होय. सिद्धराम दहीभात आणण्यासाठी घरी आला.
अव्वा अव्वा, माझ्या मल्लय्याला भूक लागली आहे, त्याला दहीभात हवाय. मला दहीभात बांधून द्या वा.
आपला मुलगा सिद्धराम पहिल्यांदाच बोलत आहे, अव्वा म्हणून हाक मारत आहे. हे पाहून सुगला देवींचं मन आनंदानं भरून आलं होतं. तिनं हात जोडून देवाचे आभार मानले. सिद्धरामाला दहीभाताची शिदोरी बांधून दिली. परंतु सिद्धराम दहीभात घेऊन परतला तेव्हा मल्लय्या निघून गेले होते.
मल्लय्या, मल्लय्या, मल्लय्या
अशी हाक मारत सिद्धराम रडू लागला मल्लय्याला भेटण्यासाठी. मल्लय्याला भेटण्यासाठी पालखी घेऊन जाणाऱ्या भक्तांसोबत सिद्धराम श्रीशैलला पोहोचला.
श्रीशैलला पोहोचल्यानंतर भक्तगणांनी सिद्धरामाला मंदिरातील ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडविलं आणि सांगितलं की हाच तुझा मल्लय्या. सिद्धरामाला मल्लिकार्जुनाच्या सगुण रूपाचं दर्शन हवं होतं. श्रीशैलगिरीच्या पर्वतावरील जंगलात सिद्धराम मल्लय्याला शोधू लागला, पण मल्लय्याचं दर्शन होत नव्हतं. माझ्या मल्लय्याचं दर्शन होत नसेल तर जगून काय करू? देवा, देवा, देवा मल्लीनाथा, आता मी शेवटची हाक मारतो. तू आला नाहीस तर या खोल दरीत उडी घेऊन मी देहत्याग करतो.
असं म्हणून सिद्धरामांनी
मल्लय्या अशी जोरात हाक मारून उडी घेतली. इतक्यात साक्षात श्री मल्लिकार्जुन बालयोगी सिद्धरामाचा हात धरून त्याला अलगदपणे उचलले आणि आपल्या हृदयाशी कवटाळून धरून म्हणाले, बाळा सिद्धरामा, डोळे उघड, मी आलोय तुझ्या भेटीला.
गुरुभेटीचा हा अगाध महिमा पाहून आकाशातून देवदेवतांनी या दोघांवर पुष्पवृष्टी केली. गुरुभेटीनंतर सिद्धरामाला अलौकिक आनंद प्राप्त झाला होता. प्रत्यक्ष विश्वाचा पालनहार श्री महादेवाच्या मांडीवर सिद्धराम बसला होता. माता पार्वतीच्या मातृप्रेमानं सिद्धरामाला आत्मिक आनंद मिळत होता. परमेश्वर मल्लीनाथ म्हणतात,
बाळा.
सिद्धरामा, माझ्या कानातील वज्रकर्ण कुंडले मी तुझ्या कानात घालत आहे. जगद उद्धारासाठी तुझ्या हातात योगदंड देत आहे.
पिता पुत्रातील संवाद ऐकून माता पार्वती प्रसन्न झाली होती. त्यानंतर मल्लय्यानं काळभैरवास हाक मारून त्याला आज्ञा दिली.
श्रीशैल पर्वतावरील 48 योजनेच्या म्हणजे सुमारे 200 कोस भूभागावर जी जी चमत्कारिक दृश्य आहे ती सिद्धरामाला दाखवून पुन्हा त्याला माझ्याकडे घेऊन ये.
असं सांगून परमेश्वर अदृश्य झाले. रामाला श्रीशैल पर्वतावर चालणारी वृक्ष, बोलणाऱ्या गुहा, पाच मुखांचे उंट, अमृत रसाचे डोह, कामधेनूंचे कळप अशी नाना प्रकारची वेताळ, अग्नीचा डोह अशा एक नाही अनेक गोष्टी दाखवल्या. या सर्व गोष्टी पाहताना सिद्धरामांना ना भीती होती ना आश्चर्य.
सिद्धरामांचं अद्भुत आणि आश्चर्यकारक धैर्य, निर्भयता पाहून काळ भैरव सुद्धा अचंबित झाला. अति भयानक गोष्टी बघतानाही सिद्धरामांच्या चेहऱ्यावर दैवी प्रसन्नता होती. हे पाहून काळभैरवानं सिद्धरामांना वंदन केलं आणि शेवटी आपले आराध्य दैवत श्री मल्लिकार्जुनाजवळ आणून त्यांना.
मल्लीनाथाला पाहिल्यानंतर सिद्धरामांनी त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून साष्टांग प्रणिपात केला. देवानं त्याला जवळ घेऊन त्याची दृष्ट काढली आणि अत्यंत प्रेमानं विचारलं.
सिद्धरामा, तू कोणकोणत्या अद्भुत गोष्टी आणि चमत्कार पाहिले? हे देवा देव देव महादेवा मल्लीनाथा, मला कोणत्याच गोष्टी अद्भुत आणि चमत्कारिक वाटल्या नाही.
सिद्धरामेश्वरांच्या या उत्तरानं देवालाही आश्चर्य वाटलं. देवांनी पुन्हा प्रश्न केला.
काही नाही? नाही देवा, कारण मी दिव्यामृत सेवन करून तृप्त झालो आहे. त्यामुळे मला मध मधुर वाटेल काय? हे पिताश्री, हरी आणि ब्रह्मा या दोघांनाही आपल्या महिमेचं रहस्य समजू शकलं नाही. आपल्या सच्चित आनंदमयी सद्गुण रूपाचं मला दर्शन झाल्यानंतर या त्रिलोकातील कोणतीही गोष्ट अद्भुत आणि आश्चर्य वाटणारच नाही.
भक्तांनो, प्रत्यक्ष परमेश्वर आणि सिद्धराम यांच्यातल्या संवादाचा भावार्थ जर कळला तर खऱ्या सुखाची, आनंदाची अनुभूती आपल्यालाही प्राप्त होईल. आपल्या पवित्र भक्तीतून परमेश्वराची आराधना करून त्याचा कृपाशीर्वाद प्राप्त केल्यावर या भूलोकात असलेल्या सर्व गोष्टी, त्यातील सुख आपल्याला निरर्थक वाटू लागेल.
मोह, माया अशा इच्छा, आकांक्षा या विकारातून मुक्ती मिळेल. चला तर अलौकिक आनंदासाठी सिद्धरामेश्वरांनी आचरलेला भक्ती मार्ग स्वीकारूया.
मानव आणि प्राणी जातीचा तू गुरु आहेस, तरी सुद्धा तुझ्यावर अनुग्रह करून मी तुझा गुरु होऊ इच्छितो. तुला चालेल ना?
असे परमेश्वर म्हणाले.
हे प्रभू, मी धन्य झालो. माझ्या जन्माचं सार्थक झालं. श्वासोच्छवासच सुगंधमय झाल्यावर अन्य सुगंधी पुष्पांची आवश्यकता असते काय? परीस जवळ असल्यावर संपत्तीची गरज असते काय? मुळीच नाही. माझे प्राण स्वरूप असलेले आपण माझे गुरु झाल्यावर माझ्यासारखी भाग्यवान व्यक्ती या भूतलावर कोणी असू शकेल काय?
सिद्धराम म्हणाले. साक्षात श्री मल्लिकार्जुन देवांनी गुरु होऊन अत्यंत प्रेमानं सिद्धरामास दीक्षा दिली. जन्मतः सिद्धरामांच्या मस्तकावर असलेलं इष्टलिंग परमेश्वरांनी सिद्धरामाला दाखवून पंचाक्षरी मंत्राचं महात्म्यही सांगितलं. आरशासमोर दुसरा आरसा धरल्यानंतर दोन्ही प्रतिबिंब जशी एकरूप दिसतात ना, अगदी त्याप्रमाणे श्री मल्लिकार्जुन देव आणि सिद्धराम एकरूप झाले होते. गुरुदीक्षेचा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर श्री मल्लीनाथ सिद्धरामास म्हणाले.
हे सिद्धरामा, तुझी मनोकामना फलद्रूप झाली ना?
सिद्धराम म्हणाले.
हे देवा, आपल्या कृपेनं ती फलद्रूप झाली. सिद्धरामा, आता तू पुढच्या यात्रेसाठी निघावं, सोन्नलगीला परत जावं.
परमेश्वर म्हणाले. परमेश्वराचे हे शब्द ऐकून सिद्धरामांना भयंकर धक्का बसला.
हे परमेश्वरा, मी आपल्या पवित्र चरणांपासून कधीही दूर जाणार नाही. त्यासाठी आपण मला देहदंड दिला तरी चालेल.
सिद्धरामांची ही भक्ती पाहून श्री मल्लीनाथ प्रसन्न झाले. परंतु सिद्धरामाला इथं थांबवून चालणार नाही हे त्यांना माहिती होतं. त्यामुळं त्यांनी सिद्धरामाला समजावून सांगितलं.
हे माझ्या प्रिय वत्सा, भूतलावरील सर्व दुःखांचा दोषांचा परिहार करण्यासाठी तुझा जन्म झालेला आहे. तुला मी इथं कसं ठेवून घेऊ? अंधकाराचं निर्मूलन करण्यासाठी उगवणाऱ्या सूर्याला उदयगिरी लपवून ठेवू शकेल काय?
मल्लीनाथांचं हे म्हणणं ऐकून सिद्धरामेश्वर विचारमग्न झाले. रात्र खूप झाली होती. परमेश्वरांनी सिद्धरामांना विश्रांती घेण्याची आज्ञा दिली. विषयहून सोन्नलगीला येऊन फार दिवस झाले होते. सोन्नलगीच्या पुनर्रचनेला सुरुवात कुठून करावी या विचारात सिद्धराम मग्न असत.
त्या काळी सोन्नलगीत कर्तृत्व संपन्न राजे नन्नप्पा हे राज्य करत होते. त्यांच्या पत्नीचं नाव होतं राणी चामलादेवी.
श्री मल्लिकार्जुन देव राणी चामला देवीच्या स्वप्नात प्रकट होऊन म्हणाले.
हे पुत्री चामले, तू सोन्नलगीतील सिद्धरामास एक कोस भूमी दान म्हणून दे. तो त्या जागेत आमच्यासाठी भव्य आणि मनोहारी मंदिर बांधणार आहे. 68 लिंगांची स्थापना करणार आहे. उठ, उठ, जागी हो, माझ्या आज्ञेचं पालन तात्काळ कर.
अशी आज्ञा देऊन श्री मल्लिकार्जुन अदृश्य झाले.
दुसऱ्या दिवशी राणी चामलादेवी आपल्या परिवारासह सिद्ध कुलपती श्री सिद्धरामेश्वरांकडे येते. अत्यंत भक्तिभावानं तिनं सिद्धरामांना साष्टांग नमस्कार केला आणि म्हणाली,
हे दैवीपुत्रा श्री सिद्धरामेश्वरा, सोन्नलगीत जगाचा पालनहार, श्री मल्लीनाथांचं आणि अन्य शिवालय बांधण्यासाठी मी ईश्वरी आज्ञेनुसार योग्य अशी भूमी आपल्याला अर्पण करीत आहे, तरी आपण ती स्वीकारावी अशी नम्र प्रार्थना करते.
हे ऐकून सिद्धराम म्हणाले, हे देवी, शिव आज्ञेनुसार आपण अर्पण करीत असलेली भूमी मी लोककल्याणासाठी स्वीकारत आहे. लोककल्याणासाठी आपण दिलेले योगदान सोन्नलगीतील लोक चिरकाल स्मरणात ठेवतील. आपल्या हातून अशीच जनसेवा घडो हीच प्रार्थना आणि आशीर्वाद.
तेवढ्यात अण्णा बम्मय्यांनी सिद्धरामांना हाक मारली.
हे सिद्धरामा, मंदिर बांधण्यासाठी जमीन मिळाली, परंतु शिवालय बांधण्यासाठी धन कुठून आणणार?
हा प्रश्न ऐकून सिद्धरामांनी शांतपणे उत्तर दिलं.
अण्णय्या, चिंता नसावी. ज्या मल्लीनाथांनी जागा दिली तो धनाची व्यवस्था करेल. चला, आपण मंदिर बांधण्यासाठी जमीन खोदायला सुरुवात करूया.
श्री सिद्धरामेश्वरांच्या आज्ञेनुसार अण्णा बम्मय्या आणि सोन्नलगीतील ग्रामस्थांनी जमीन खोदायला सुरुवात केली. सर्व भक्तगण जमीन खोदण्यात मग्न झाले होते. दुपारची वेळ झाली होती. अण्णा बम्मय्या ही हातात कुदळ घेऊन जमीन खोदत होते. खोदलेली माती बाजूला करताना त्यांना जमिनीत एक मोठा हंडा दिसला. त्यांनी तत्काळ सिद्धरामाला बोलवून हंडा दाखवला. त्यावरील झाकण बाजूला काढण्यात आलं. सोन्याच्या मोहरांनी भरलेला हंडा पाहून सगळे भक्तगण आश्चर्यचकित झाले होते. परंतु सिद्धरामेश्वर मात्र मल्लीनाथाची लीला पाहून प्रसन्न झाले होते.
हे अण्णय्या, ही भूमी राणी चामला देवीची, यामुळे यातील धनही त्यांचंच. आपण त्यांना इथं बोलावून आणावं आणि त्यांच्याकडे हे धन सुपूर्द करावं.
सिद्धरामांचं हे ऐकून अण्णा बम्मय्यालाही आश्चर्याचा धक्का बसला. परंतु सिद्धरामेश्वरांच्या आज्ञेनुसार त्यांनी राणी चामला देवीला येण्याबाबतचा निरोप पाठवला. राणी श्यामला देवी घटनास्थळी आल्यानंतर सिद्धराम म्हणाले,
आपण आम्हास अर्पण केलेल्या जमिनीमध्ये सोन्याच्या मोहरांनी भरलेला हा हंडा सापडलेला आहे. तो हंडा आपण स्वीकारावा.
हे ऐकून महाराणी म्हणाल्या, महाराज, ही जमीन लोककल्याणासाठी दान दिली आहे, त्यामुळे यात जी काही संपत्ती मिळाली आहे ती आपलीच समजावी. सिद्धराम पुढे म्हणाले,
महाराणी, अशा संपत्तीचा विनियोग आम्हाला करता येणार नाही. ही पहा माझी संपत्ती.
असं म्हणून सिद्धरामांना जमलेल्या जनसमुदायाकडे हात करून सांगितलं. श्री सिद्धरामेश्वर पुढे म्हणाले,
महाराणी, जनशक्ती हीच माझी खरी संपत्ती आहे. ही संपत्ती अक्षय आहे. या जनशक्ती संपत्तीद्वारे संपूर्ण विश्वाचा कायापालट होऊ शकतो.
हे ऐकून महाराणी अवाक होऊन पापणी न लवता सिद्धरामांकडे पाहतच राहिल्या आणि म्हणाल्या, महाराज, श्री मल्लीनाथांच्या कृपाशीर्वादामुळे ही संपत्ती लोककल्याणासाठी मिळाली आहे. आपण हाती घेतलेल्या महान कार्यासाठी या मिळालेल्या संपत्तीचा विनियोग करावा असं मी अगदी मनापासून विनंती करते. महाराणी श्यामलादेवी यांच्या विनंतीचा मान राखून सिद्धरामांनी जमिनीत सापडलेल्या धनसंपत्तीचा स्वीकारही केला. श्री सिद्ध
कानावर शब्द पडले. हे पहा, हेच ते सिद्धरामेश्वर. यांनाच म्हणे श्री मल्लीनाथ देव प्रसन्न झाले होते. आम्हाला वाटतं यांच्याकडे एखादी तंत्रविद्या असावी. या विद्येमुळे ते लोकांना भुरळ पाडत असतील आणि तंत्रविद्येनं सोन्नलगीत चमत्कार घडवत असतील.
असे काही लोक सिद्धरामांकडे बघून बोलत होते. ते सर्व त्यांचं म्हणणं श्री सिद्धरामेश्वरांनी शांतपणे ऐकलं. त्यानंतर त्यांनी डोळे बंद करून हात जोडून आपले आराध्य दैवत श्री मल्लिकार्जुन यांना वंदन करून आपला उजवा हात पुढे केला आणि तळहाताचा भाग आकाशाच्या दिशेनं केला. इतक्यात अचानक आकाशामध्ये वीज कडाडली. एक विजेचा तप्त लाल भडक लोखंडाचा गोळा आकाशातून श्री सिद्धरामेश्वरांच्या हातावर येऊन स्थिरावला. हे सर्व पाहून उपस्थित जनसमुदाय भयभीत झाला. उपस्थित सर्व जनसमुदायाला दाखवून म्हणाले,
माझ्या प्रिय भक्तांनो, इकडं लक्ष द्या. काही जणांच्या मनामध्ये आपल्या या सोन्नलगी गावाच्या महात्म्याबद्दल शंका निर्माण झाली आहे. माझे आराध्य दैवत श्री मल्लिकार्जुन यांचं स्मरण करून मी आपणापुढे काही सांगू इच्छितो, ते कृपया लक्षपूर्वक ऐका. जो कोणी या सोन्नलगी गावात येईल, श्री मल्लिकार्जुन यांची नित्य नियमानं पूजा करेल, त्याला कैलास प्राप्त होईल. रोगग्रस्त व्यक्ती रोगमुक्त होईल, पापी व्यक्ती पापातून मुक्त होईल, दुःखी व्यक्ती दुःखमुक्त होईल.
श्री सिद्धरामेश्वर पुढे म्हणाले,
श्री मल्लिकार्जुन यांच्या मंदिरात फक्त 101 जंगमांना भोजन घालून एक आणा दक्षिणा दिल्यास हजारो जंगमांना भोजन घातल्याचं पुण्य मिळेल. जो कोणी श्री मल्लिकार्जुनांची मनोभावे सेवा करेल तो या जीवन मरणाच्या चक्रातून मुक्त होईल. जर माझं हे कथन असत्य ठरलं तर माझा हा तळहात जळून जाईल.
श्री सिद्धरामेश्वरांचं हे कथन सर्व भक्तजन ऐकत होते आणि सिद्धरामेश्वरांकडे पाहतही होते. श्री सिद्धरामेश्वरांच्या हातात ठेवलेल्या लाल तप्त गोळ्यामुळे त्यांचा हात किंचितही जळाला नव्हता. ज्या लोकांनी सोन्नलगीचं पावित्र्य आणि श्री सिद्धरामेश्वरांचं महात्म्य मान्य केलं नव्हतं, त्यांनीही सोन्नलगीचं पावित्र्य मान्य करून श्री सिद्धरामेश्वरांची माफी मागून आशीर्वाद घेतला. लोकांसाठी सामुदायिक विवाहाची प्रथा समाजात रूढ केली.
सर्व धर्मीयांना एकत्र घेऊन तलावाची निर्मिती करून समतेचा संदेश दिला. समाज प्रबोधनासाठी 68,000 वचनं लिहिली. श्री सिद्धरामेश्वरांच्या धार्मिक, सामाजिक, आध्यात्मिक कार्यामुळं ते कायक योगी श्री सिद्धरामेश्वर म्हणून जनमानसात ओळखले जाऊ लागले.
आपले भूलोकातील इच्छित कार्य पूर्ण झाल्यानंतर श्री सिद्धरामेश्वरांनी संजीवन समाधी घेण्याचा निर्णय घेतला. एका शुभदिनी आपल्या सर्व भक्तांना आशीर्वाद देऊन श्री सिद्धरामेश्वर समाधीमध्ये जाऊन बसले आणि आपलं आराध्य दैवत श्री मल्लिकार्जुन देवाशी एकरूप झाले. त्या परमज्योतीत महाज्योती विलीन झाली.